परळी वीज निर्मिती केंद्रामध्ये कार्यरत असलेल्या पतीच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर आपल्याला नियुक्ती देण्यात यावी व नोकरीत सामावून घ्यावे या मागणीसाठी परळीच्या उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. परळी औष्णिक विद्युत केंद्रातील कार्यरत कर्मचारी विकास मुंडे यांचे दुर्दैवी निधन झाले. त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या या जागेवर त्यांची पत्नी अश्विनी विकास मुंडे राहणार डाबी यांना नोकरीमध्ये सामावून घ्यावे अशा प्रकारची मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर याबाबत अनेक वेळा पाठपुरावाही करण्यात आला आहे. परळी औष्णिक वीज निर्मिती केंद्रात प्रकल्पग्रस्त अंतर्गत शासन सेवेत मयत विकास मुंडे यांना नियुक्ती देण्यात आली होती, मात्र त्यांचे दुर्दैवी निधन झाले. लिपिक पदावर कार्यरत असलेल्या विकास मुंडे यांच्या रिक्त झालेल्या जागेवर त्यांची पत्नी अश्विनी विकास मुंडे यांना सामावून घ्यावे या मागणीसाठी अश्विनी मुंडे यांनी परळीच्या उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे.